संगमनेरात लेक वाचवा अभियान, बदलापुरच्या घटनेचा निषेध. संगमनेरमध्ये आज लेक वाचवा अभियान सुरू करण्यात आले आहे. तसेच हजारो विद्यार्थ्यांनी एकत्र येत बदलापूरच्या घटनेचा जाहीर निषेध केला आहे. या आंदोलनाचे नेतृत्व संगमनेरच्या माजी नगराध्यक्ष दुर्गा तांबे यांनी केलं आहे. तर यावेळेस हजारो विद्यार्थ्यांनी आंदोलनात सहभागी होऊन लेक वाचवा, लेकींना संरक्षण द्या अशी मागणी यावेळेस करण्यात आली आहे.
अवघड परीक्षा नीट पास केली, ती चूक होती तिची? तिने रात्र रात्र जागून अभ्यास केला आणि डॉक्टर झाली, ही चूक होती का त्या मुलीची? नाही ना. मग तिच्याबरोबरच असं का झालं? काय चूक होती मग मी म्हणते त्या मुलीची? सरकारने याबाबत कठोरात कठोर शिक्षा केली पाहिजे त्या माणसांना. आज आम्ही सुरक्षित नाहीये. आज मला शाळेत येताना भीती वाटते, कारण की इथे आम्हाला सुरक्षा नाही भेटत आहे. रस्त्यावरून जाताना आम्हाला भीती वाटते. प- काल बदलापूरमध्ये त्या छोट्या मुलींवर अत्याचार झाला. काय ब- चूक होती त्यांची? पण एवढी एवढी मोठी एवढी मोठी घटना घडते, सरकार काय झोपं काढतंय का? त्या सरकारने त्या नराधमांना शि- नराधमांना शिक्षा केलीच पाहिजे असं माझं म्हणणं आहे. मुली मुली मुलींनी जगावं की नाही असा प्रश्न आज मुलीपुढे उभा राहिला आहे. मुलीचं अं, मुलींचं संरक्षण हे झालंच पाहिजे, हे झालंच पाहिजे असं मला वाटतं.
Bureau report, Maharashtra crime spot news, Sangamner.